नमस्ते मैत्रिणींनो, आज आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर आपल्याला आज गुलाब बघायचा आहे, पण तो वेगळ्या प्रकारचा बघायचा आहे. तर तो आहे वेली गुलाब आहे आज, हे बघू शकता, हे बघा. आणि ते पण छोटा बटन रोज येतो. हे बघा, असे छोटे छोटे बटन रोज येतात त्याला. तर किती छान दिसतात बघा. तर असे वेल येतात त्या गुलाबाला. हे बघा किती वेल आलेले आहेत. तर असा वेलीचा वाढतो तो. असं म मोठ्या मोठ्या फांद्या होत्या त्याच्या आधी, आणि मग त्याला पूर्ण पुढे अशा कळ्या येतात. तर कधी कधी गुच्छाने पण येतात, दोन तीन अशा येतात कळ्या. तर बघू शकता बघा, प्रत्येक फांदीला फुलं आलेले आहेत. तर कलर पण छान दिसतोय, रेड कलर येतो. हे बघा छान दिसतं, दिसायला छान दिसतात ते फुलं छोटे छोटे. तर वेलीमध्ये मोठे पण येतात, मोठे फुलांचे. तर माझ्याकडे हा बटनचं आहे, छोटे छोटे फुलं येतात त्याला वेली. तर मग हे वेल आपण आपल्या पद्धतीने कसं पण आता हे करू शकतो. आता मी इथे काठीचा सपोर्ट दिलेला आहे. तर हे बघा, बघू शकता काठी इथून इथपर्यंत लावलेली आहे. तर तिथपर्यंत तो असा सरळ वाढला आणि मग वरती या फांद्या अशा आल्यावरती त्याला. तर मग आता त्याची चांगली वाढ झालेली आहे बघा. आणि खाली बघा, हे बघा नवीन ग्रोथ चाल चालू झालेली आहे बघा. नवीन नवीन बघा किती छान छान डबल अशा फांद्या येत आहे त्याला. हे बघा, बघू शकता, दिसतंय का तुम्हाला? तर छान आता वाढ झालेली आहे त्याची. हे बघा प्रत्येक फांदीला न्यू ग्रोथ झालेली आहे त्याला. तर हे बघा, जिथे न्यू फांदी आली का तिथं फुलं येतातच, हे तर आपल्याला आता कळलंच असेल. तर हे बघा इथं पक्षी खाऊन गेलेले आहेत फुलं छोटे छोटे. तर हे बघा इथं पण पक्षी खाऊन गेलेले, पक्षी खाऊन जातात फुलं. तर भरपूर प्रमाणात फुलं आलेले होते. तर एकदम अगदी छान छान फुलं येतात छोटे छोटे. तर मैत्रिणींनो, हा नवीनच गुलाब वाटला मला. तर मग मी नर्सरीमधून आणला होता, तेव्हा छोटं झाड होतं ते. तर त्यानंतर असं वाढलं, मग ते मोठी फांदी व्हायला लागली. म्हटलं मग फुलं अजून काय येत नाही, तर मग नंतर कळ्या यायला लागल्या, कळ्या दिसायला लागल्या. तर तेव्हापासून मी खत दिलेले होते, एकदाच दिलेलं होतं खत, त्यानंतर खत नाही दिलं होतं. तर उन्हामध्ये ठेवलेलं होतं ते गुलाब. तर गुलाब म्हटल्या आता तुम्हाला माहितीच आहे, भरपूर प्रमाणात त्याला ऊन लागतं आणि खत पण लागतं त्याला भरपूर प्रमाणात. तर आणि तुम्हाला पण माहितीच आहे, तुम्ही जर व्हिडिओ माझे बघत असाल तर मग नेहमीप्रमाणे मी कंपोस्ट देते. तर त्या प्रकारे आज पण मी कंपोस्ट देणार आहे.
तर बघू शकताय बघा, माती तर त्याची कोरडीच आहे, जास्त पाणी द्यायची काही गरज नसते गुलाबाला, हे मी प्रत्येक व्हिडिओ सांगितलेलंच आहे. तर माती अशी ड्रायच ठेवायची त्याची आणि खूप असं पाणी असं जास्त पाणी टाकायची गरजच नसते झाडांना. बट प्रमाणात पाणी टाकलं तर मग चांगले वाढत राहतात ते झाडं. आणि जास्त पाणी असल्यावर मुळे मुळ्या पण सडून जातात आणि वरती पण असे किडे वगैरे काही पण असं किड्यांचा प्रादुर्भाव होऊन जातो. मग ते किडे लागले का मग झाड पण चांगलं वाढत नाही हेल्दी. तर ह्या झाडाला बघा काही किडे वगैरे काहीच नाही आहे, छान हेल्दी झाड आहे ते. मग छान वाढतंय मग ते. आता कुंडी तर बघू शकता एवढी आहे ती पाच इंचाची. तर हे नवीन मला नर्सरी वाटलं होतं वेली गुलाब आहे बुवा असं छोटं, तर मग ते मी घेऊन आली होती, पण तेव्हा खूप छोटं होतं ते, तर आता छान वाढ झालेली. तर कंपोस्ट देऊन देते मी, तुम्हाला तर माहितीच आहे मी कोणतं कंपोस्ट देते. पण हे आज याचं आहे शेणखत आहे, ते थोडंसं देऊन देते मी. शेणखत देऊन देते. तर मग तुमच्याकडे पण कोणतं पण आता कंपोस्ट असेल ना तर ते तुम्ही देऊ शकता. वर्मी कंपोस्ट, शेणखत, घरचं खत असं कोणतं पण कंपोस्ट देऊ शकता. दोन तीन मुठ्ठी देऊन द्यायचं. जसं झाड राहिलं तसं ते खत वाढवायचं. झाड जर मोठं असेल तर मग खत पण वाढवायचं, खत पण जास्त द्यायचं, कारण की मग झाड जेवढं मोठं त्याला खायला खत तेवढंच लागतं. आणि हे बघू शकताय बघा, हे काय आहे, हे आपले लिंब राहतात ना लिंबू, त्याचे साल आहे सुकून ठेवलेले. तर मग ते पण तुमच्याकडे असतील, त्याची पावडर जर तयार केलेली असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता. बारीक अशी पावडर करून द्यायची आणि मातीमध्ये असं खाली टाकून द्यायचं. अंड्यांचे सालं, काही केळांचे सालं, असे काही सुकवलेले पावडर असेल तुमच्याकडे तर मग ते पण चालू शकेल, ते पण टाकून द्यायचं गुलाबाला. गुलाबाला भरपूर खत लागतं, तर मग ते फुलं देतं ते झाड. तर त्याला नेहमी लिक्विड तर लागतच राहतं आठवड्यांनी, दहा दहा दिवसांनी. आणि असं सुकी खत पण टाकत राहायचं.
लिंबूचं असं पाणी पण चालतं त्याला. मागे एक व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं मी, याचं पाणी टाकलं. विनेगरचं पाणी पण चालू शकतं. जेव्हा तुमच्या गुलाबाला फुलं येतच नाही, वाढ नाही आहे, तर मग ते तेव्हा तुम्ही ते टाकू शकता. तर मैत्रिणींनो बघा, मग आता हे फुलं आले ना, मग ह्यानंतर मी इथे छाटणी जरी केली ना वरती या फांद्यांची तर मग चालू शकेल. कारण की मग बघा इथं खाली जर वाढ होते ना, फांद्या आल्या आहे ना, तर मग मी वरती इथे छाटणी करू शकते. जर आता हे फुलं येऊन गेले मग वरती छाटणी करून टाकेल आणि मग हे जे खालचे फांद्या येतील ना त्यांची चांगली वाढ होईल आणि तिथे नवीन फुलं येतील मग. तर मग तुमच्याकडे पण आहे का नाही वेली गुलाब, ते पण तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. आणि नवीन कोणी असतील तर सबस्क्राईब करा चॅनल आणि लाईक करा. लाईक खूप कमी येतात आपल्या चॅनलवर. तर हा बटन रोज तुम्हाला कसा वाटला, काय वाटला ते ते पण तुम्ही कमेंट करून सांगा आणि लाईक करत जा. म्हणजे लाईकवर मला कळतं की मग लाईक जास्त आले तर मग आवडला बा व्हिडिओ असं. तर मग हा असा नवीन तुमच्याकडे बटन रोज नसेल तर मग तुम्ही आणू शकता नर्सरीमधून आणि लावू शकता. छान राहतं ते, त्याला काय असं खूप हे करायची गरज नसते. आता मी एकदाच खत दिलेलं होतं त्याला, काही खूप असं रोजचे खतं लागतात असं काही नाही. पण त्याला ऊन पाहिजे. गॅलरीतच झाड होतं माझं, तर तिथं पण काय असं दिवसभर ऊन येतं असं काही नाही, सकाळचंच ऊन येतं, तरी छान वाढलं, त्याची वाढ चांगली झाली. आणि हे बघा अशा प्रकारची कळी येते त्याला, अशी लांब कळी येते छोटीशी. हे बघा अशा कळ्या येतात त्याला आणि मग असे फुलं येतात मग छान छान छोटे छोटे. जर मोठ्या फुलांचं असलं तर मग मोठे फुलं येतात. तर मग हे छोटंसं झाड तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि हे खतं टाकल्यावर पाणी नक्की टाकायचं. त्यानंतर मी हे बघा हे लिक्विड पण तयार करून ठेवलेलं आहे. हे तर नेहमीच राहतं माझं, ते म्हणजे केळाचं सालीचं, संत्रीचं सालीचं, तर ते पण वरून टाकून द्यायचं. ते आपल्या झाडांसाठी खूप काम करतं केळाच्या सालीचं. तर त्याची पावडर पण असेल ते पण टाकू शकता तुम्ही, लिक्विड पण टाकू शकता. ते सालं फेकायचेच नाही केळाचे, त्याची ते सुकून ठेवायची, पावडर तयार करायची. आणि असे तुकडे पण टाकले तरी चालतात, त्याचं कंपोस्ट होऊन जातं, डिकम्पोज होऊन जातं ते मातीमध्ये मिक्स केल्यावर. तर बघा मैत्रिणींनो कसा वाटला व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.